नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या Sahyadri vede Trekkers YouTube चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आपण काही महिन्यांपूर्वी म्हणजे 4 ते 5 महिन्यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती अष्टविनायक दर्शनचा एक व्हिडिओ पोस्ट केला होता आणि त्या व्हिडिओमध्ये आम्ही काही कारणास्तव शास्त्रोक्त पद्धतीने म्हणजे अष्टविनायकचा जो क्रम आहे त्या क्रमाप्रमाणे आपण व्हिडिओ करू शकलो नव्हतो. तरी त्यानंतर आपल्याला भरपूर आपल्या व्ह्युअर्स जे आहेत त्यांनी आपल्याला कमेंट मेसेज करून सांगितलं की तुम्ही अष्टविनायक त्या अष्टविनायकांच्या क्रमाप्रमाणे एकदा आम्हाला सांगा कसं करायचं आहे. तर त्यांच्या आग्रहास्तव आपण हा व्हिडिओ बनवत आहे आणि अष्टविनायक दर्शन कसे करावे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर आपला अष्टविनायक दर्शन हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो एकदा जाऊन नक्की बघा.
सर्वात पहिले आपण महाराष्ट्रात कुठेही असाल तिथून आपल्याला अष्टविनायकमधील पहिले मंदिर ते म्हणजे मोरगावला यायचे आहे. मोरगाव हे पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यात आहे. तिथे येऊन मयुरेश्वराचे दर्शन घ्यायचे आहे. त्यानंतर मोरगावमधून आपल्याला सुपे, पाटस, दौंड मार्गे सिद्धटेकला यायचे आहे. सिद्धटेक हा अष्टविनायकमधील दुसरा गणपती आहे. सिद्धटेकच्या सिद्धेश्वराचे दर्शन घेऊन आपल्याला अष्टविनायकांमध्ये तिसऱ्या स्थानावर असलेल्या पालीच्या बल्लाळेश्वराकडे जायचं आहे. सिद्धटेकवरून पालीला जाण्यासाठी आपल्याला उरळी कांचन, लोणी काळभोर मार्गे पुण्यात येऊन देहूरोड, तळेगाव, कामशेत मार्गे लोणावळ्याचा घाट उतरून खोपोली टोलनाक्यावरून युटर्न घेतल्यानंतर आपल्याला पालीला जाण्याचा रस्ता मिळतो. पाली हे ठिकाण रायगड जिल्ह्यात आहे. पालीच्या बल्लाळेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जायचे आहे महाडच्या वरदविनायकाकडे. महाड हे सुद्धा रायगड जिल्ह्यात आहे. पालीपासून पुन्हा मुंबई पुणे महामार्गावर येऊन महामार्गाच्या दुसऱ्या बाजूला खोपोली गावातून आपल्याला महडला जाता येते. महडचा वरदविनायक हे अष्टविनायकातील चौथे गणपतीचे मंदिर आहे. महडच्या वरदविनायकाचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला जायचे आहे थेऊरच्या श्री चिंतामणीकडे. थेऊर हे पुण्याच्या जवळ आहे. इथे जाण्यासाठी आपल्याला महडवरून खोपोली, कामशेत, तळेगाव मार्गे पुण्यात येऊन आपल्याला पुणे सोलापूर महामार्गावर जावे लागते. थेऊरचा श्री चिंतामणी हे अष्टविनायकातील पाचव्या क्रमांकाचे गणपती आहे. थेऊरच्या श्री चिंतामणीचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला अष्टविनायकातील सहाव्या गणपतीकडे यायचे आहे. अष्टविनायकातील सहावा गणपती आहे लेण्याद्रीचा श्री गिरिजात्मक. लेण्याद्रीच्या डोंगरावर श्री गिरिजात्मकाचे मंदिर आहे. इथे पोहोचण्यासाठी आपल्याला थेऊरमधून राजगुरुनगर, मंचरमधून जुन्नरला येऊन शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या रस्त्याने लेण्याद्रीला पोहोचता येते. लेण्याद्रीच्या श्री गिरिजात्मकाचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला ओझरच्या श्री विघ्नेश्वराकडे जायचे आहे. हे मंदिर लेण्याद्रीपासून अगदी जवळच आहे, त्यामुळे तिथे जायला अगदी 30 ते 40 मिनिट लागतात. ओझरच्या विघ्नेश्वराचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला अष्टविनायकातील आठवा आणि शेवटचा गणपती तो म्हणजे रांजणगावचा श्री महागणपतीकडे यायचे आहे.
इथे जाण्यासाठी आपल्याला ओझरमधून नारायणगाव, रांजणी, सोनेसांगवी मार्गे रांजणगावला पोहोचायचे आहे. रांजणगाव हे महागणपतीसाठी प्रसिद्ध आहे.
तर मित्रांनो, हे आपण अष्टविनायकातील 8 गणपतींचे मार्ग आणि क्रम पाहिले, पण अष्टविनायक दर्शन इथेच पूर्ण होत नाही. अष्टविनायक दर्शन पूर्ण करण्यासाठी आपल्याला परत एकदा मोरगावला यावं लागेल आणि मोरगावच्या मयुरेश्वराचं दर्शन केल्यानंतर मग आपलं अष्टविनायक दर्शन पूर्ण होईल. तर ही अशी अष्टविनायक यात्रा आपण या पद्धतीने करू शकतो. हा अष्टविनायकांचा मोरगाव पासून मोरगाव पर्यंतचा हा प्रवास टोटल 690 ते 700 किलोमीटर पर्यंत होतो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि आपल्यासाठी किती माहितीपूर्ण ठरला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Sahyadri vede Trekkers या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.